आम्ही भेट दिली जलकोट तालुक्यामध्ये माळीपरगा तिरुका चेहरा या ठिकाणी थी काही झाले आणि आज आमच्या नळेगावमध्ये देखील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या दिवशी पाऊस पडला पर त्या दिवशी मी मुंबईला असताना दुसऱ्या दिवशी दहा वाजता आम्ही ऑनलाईनवर जिल्हाधिकारी महोदया उपजिल्हाधिकारी आमच्या लटपटे मॅडम आणि दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि सगळे विभागाचे अधिकारी ऑनलाईन बैठक घेऊन तशा प्रकारच्या आम्ही सूचना दिल्या होत्या की आपण नळेगाव असल लिंबळवाडी असल ठाकूर तालुक्यामध्ये शेळगाव असेल वडवळ असल अशी नावं घेऊन आम्ही त्या दिवशी त्या दिवशी सांगितलं होतं आणि अहमदपूरमध्ये देखील खंडाळी ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली तोडगा शिरव ही आणि या प्रशासनानं तशा प्रकारचे पंचनामे केले मग रस्त्याचं नुकसान झालं आहे पुलाचं नुकसान झालं आहे जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालंय घरकुलामध्ये पाणी गेलंय बरेचसे पूल आणि रस्त्याचं नुकसान झालंय या सगळ्या गोष्टीची वेगवेगळ्याचे या ठिकाणी आमच्या महसूल विभागाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचे अहवाल शासनाला पाठवलेले आहेत कॅबिनेटमध्ये अशी चर्चा झाली की आपण जे काही आपण मदत देणार आहोत ते दिपाळीच्या आधी आमच्या शेतकऱ्याच्या हातात भेटावे आणि आता पंचनामे करायची आवश्यकताच नाही कुठ कुठला आभारच फाटल्यावर कुठं आपण ठिकाण लावणार म्हणून सरसगट मदत करावी अशी सरकारला आम्ही विनंती केली आहे आणि सरकारच्या वतीने सगळेच मंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आज राज्यभर दौरा करत आहेत आणि आपल्या तालुक्या जिल्ह्यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी निधी आपल्याला पाठवून दिला आणि आज सकाळी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला बोललो ताबडतोबीने पैसे खाल्ल्या लेवाला वितरित करायला हवं त्याप्रमाणे झालं आज नुकसान जरी पिकाचं झालं असलं तरी दुसऱ्यामध्ये पियाचं नुकसान आपलं जास्त झालं आहे काही ठिकाणी शेतामधून माती होऊन गेली आहे नदीची कडेचे जमिनीची माती गेली आहे आणि त्याचं नुकसान वेगळं होणार आहे त्याचे जे काम आहे ते वेगळं आहे या आत्ताच्या नुकसान भरपाईमध्ये ते नाही आहे हे पिकाचीच नुकसान भरपाई आहे आणि त्याच्यासाठी सरकार आपल्याला वेगळं आपलं जे नुकसान झालं आहे माती लावून जाणं जमीन खरं होणं त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा राबवून त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याला शासन मदत निश्चितपणे करते